जय शिवराय भावांनो आई शपथ मानले राह तुम्हाला खरंच जातीवंत मराठे आहात तुम्ही तुमचे पाय पायधून प्यायला पाहिजे पाटील की देशमुखी गावकी राव की भावकी सगळं सोडून जातीसाठी एक झालात माझ्या भावानो तुम्ही खरंच छाव्यात अभिमान वाटतो मला तुमच्याकडे पाहून मी मराठा जातीत जन्म घेतला राजधानीच्या कानाकोपऱ्यात नाद गुंजतोय वारंवार मराठ्यांचा समुद्र आला मुंबईत आता नाही माघार छत्रपती शिवाजी महाराज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या रक्ताचं त्यांच्या विचारांचं आपण माणसं आहोत एखादी विषय कधी हातात घेतला ना तो थोडी कसा न्यायचा कधी लढाईच्या जीवावर कधी बुद्धीच्या जीवावर कधी वेगवेगळ्या डावपेचानं तर कधी कधी गनिमी काव्यानं मार्ग पण असू द्यात गुलाल मात्र आपण निश्चित उधळतो हा आपला इतिहास आहे आज आपण आंदोलनाच्या निर्णायक टप्प्यावर आहोत मी तुम्हाला काही बारकावे सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे लक्षात घ्या आपल्याला आंदोलनासाठी एकच दिवस मिळालेला आहे आंदोलन आझाद मैदानात आहे वरून पाऊस सुरू आहे खाली चिखल आहे आजूबाजूचे चहा नाश्त्याचे हॉटेल बंद आहे हॉटेल बंद ठेवण्याच्या त्यांना सक्त सूचना आहे आजूबाजूला मुटारी नाही बाथरूम नाही कसली सोय नाही लक्षात का काही या अडचणी जाणून बुजून निर्माण केल्या जात आहे कित्येक मराठा दानचूर बांधव आझाद मैदान पूर्ण झाकता येईल अशा प्रकारचं वॉटरप्रूफ पेंडॉल तयार करून द्यायला तयार आहे मात्र आझाद मैदानात खड्डा जरी खोदायचा हो असला ना तरी शासनाची परमिशन घ्यावी लागते आणि शासन ती द्यायला तयार नाही आता ही गोम तुमच्या लक्षात आली का मराठ्यांची इतकी गैरसोय करायची की मराठ्यांनी मुंबईत न थांबता परतीची वाट धरली पाहिजे हा अनाजी पंताचा डाव आहे मित्रांनो आपल्याला मदत करायचं सोडून हा आपल्याला दिवस आहे मग आपण याच्या या डावाला बळी पडणार का आपण मनोज दादाला या माया नगरीत एकटे सोडणार का आपण सगळे जर परत फिरलो तर मनोज दादा सुखरुप घरी पोहोचतील का आणि मग आपल्या आंदोलनाचं काय लोक तुटतील आपल्या जातीवर आणि तुम्ही जर आता साथ सोडली ना तर नंतर कोण आपल्या लेकरासाठी लढायला तयार होईल का ॲ आपल्या गरीबांसाठी कोण आवाज उठवेल का आरक्षणाअभावी आपल्या लेकराची राख रांगोळी होईल ती पाहायला आपण मुंबईत आलो काय होत आहे पावसात भिजलं तर आपल्या रानात आपण भिजत नाही का काय होत आहे झोपाय जागा नसली तर वारीत आपण रस्त्यावर मंदिरात बस स्टँड वर रेल्वेवर झोपत नाही का नदीच्या कडला आपण आंघोळ करत नाही का नैसर्गिक विधी आपल्या बापदा सर्वांना काय बाथरूमच होत्या का, का? प्रत्येक परिस्थितीत माणूस जगतोच मित्रांनो फक्त प्रचंड इच्छाशक्ती पाहिजे अरे लाख वारा वादळ पाऊस पूर नदी सुनामी भूकंप काय झालं तरी मुंबई सोडायची नाही म्हणजे नाही कारण राजांचा शिलेदार पण आम्ही परिस्थिती जेवढी बिकट मराठा तेवढाच तिखट सरकार हो सरकार सूर्य झाकतो येतो का बघा आझाद मैदानावरचा रस्ते बंद करता येतात का बघा आझाद मैदानावरचे पाणी बंद करता येईल का बघा आझाद मैदानावरच आणि एवढ्यावरून जर नाही भागलं ना आणि मराठी मागे हटले नाही ना तर ऑक्सिजन बंद करता येते का ते पण बघा आझाद मैदानावरच आणि मग बघा मराठे मागा हटतात का जातीवंत गरजवंत मराठे आहोत आम्ही घरी सांगून आलोय परत यायची गॅरंटी नाही रोज रडून मरण्यापेक्षा एक दिवस लढून मरू क्षत्रिय मराठ्यांची जात आहे मोडल पण वाकणार नाही आणि म्हणून माझे सर्व माझ्या छाव्यांना विनंती आहे इतिहास लिहिला जाईल भावांनो फक्त थोडा दम धरा माघारी अजिबात फिरू नका दादांनी रस्ते मोकळे करायला सांगितले मुंबई सोडायला एकालाही सांगितलं नाही हात जोडतो भीक मागतो तुमच्या पाया पडतो मुंबई सोडू नका पर तिचे दोर आपण कापून टाकले आहेत तुमचा बाप इथं मरणाच्या दारात आहे घरी जाऊन काय तोंड दाखवाल काय सांगाल बायकोला काय सांगाल लेकराला काय सांगाल माय बापांना आपल्या मनोज दादांना मृत्यूच्या दाडे ढकलून तुम्ही जर घरी जाणार असाल तरी धगाफट्टा केलाय जाती सोबत तर तुम्ही धगाफट्टा केलाय मनोज दादांसोबत अरे घरीच जायचं होतं तर मग आधीच सांगायचं होतं ना करू नका आंदोलन आम्ही नाही तुमच्या सोबत हे काही मराठा बांधव घरी जाणार नाही छातीची ढाल बनवून आपल्याला दादांसोबत राहायचं आहे आपण मराठे आहोत मराठे दिल्लीच्या तक्ताला भिडणारे अटकेपार झेंडे काढणारे हेच मराठे माझ्या या मुंबईतल्या मायानगरीतल्या सर्व समाज बांधवांना मराठा आणि इतर सर्व समाज बांधवांना विनंती आहे भावांनो आमची कौटुंबिक व्यवस्था कोलमडलेली आहे त्यामुळे दोन चार दिवस मुंबईची व्यवस्था कोलमडली तर वाईट वाटू देऊ नका आमच्या डोळ्या देखा आमची पोरं गळपास लावून घेत आहे विष प्राशन करताय व्यसनाधीन झालेली आहे एवढा वेळेस आम्हाला सहकार्य करा माझा मराठा समाज बांधव गावखेड्यातला आहे गरीब अर्ध्यापेक्षा जास्त लोकांनी मुंबई पहिल्यांदा बघितली आहे त्यांच्याकडून थोडाफार त्रास झाला ना तर सहन करा त्यांची जास्तीत जास्त सोय कशी करता येईल हे बघा आम्हाला दिवसातून एक टाइम एक भाकर आणि ठेचा जर भेटला ना दिवसभरात एकच पाण्याची बॉटल अंतरायला पांघरायला आम्हीच आणले फक्त आमच्या आंघोळीची आणि वॉशरूमची सोय करा सरकार अजिबात करणार नाही आणि आम्ही सरकारला ते मागणार पण नाही आणि एकच लक्षात ठेवा मराठा या शब्दाचा अर्थ आहे दिलेला शब्द माग घेणे नाही अरे जो स्वयंभू शिवाजी पथाला मराठा म्हणावे अशा वाघराला माघारी फिरू नका इतिहास तुमच्यामुळं पुन्हा शौर्यात लिहिला जाईल yes you're